व्हिडिओ बघणाऱ्या प्रत्येकाला MAHA PRAPANCH तर्फे तेजस कुंभारचा सप्रेम जय शिवराय, सप्रेम जय श्रीराम. मित्रांनो, आपल्याकडे एक म्हण आहे, यथा राजा तथा प्रजा. याचा सरळ अर्थ असा आहे की ज्याप्रमाणे तुमच्या राजाची प्रवृत्ती आहे, वृत्ती आहे, वागण्याचं त्याचं जे काही एकंदर सगळं आहे, त्याची प्रजासुद्धा तशीच असते. म्हणजे समजा एखादा राजा शालीन असेल, सभ्य असेल, सुसंस्कृत असेल, तर त्याची प्रजासुद्धा त्याचा आदर्श डोळ्यांसमोर ठेवते आणि ती सुद्धा सुसंस्कृतपणेच वागते. मात्र त्या प्रजेचा राजाच हाच जर शिवराळ असे आणि सतत टोमणे मारणारा असे, इतरांना नेहमी पाण्यात बघणारा असे, कुत्सित वृत्तीचा असे, जळकुकडा असे, तर त्याची प्रजासुद्धा तशीच असते. शिवाय हा राजा जर नेहमी बेतालच बोलत असेल, आलतू फालतूच बोलत असेल, तर प्रजेत तोच आदर्श जातो आणि मग प्रजासुद्धा तशीच वागायला लागते आणि त्या राजाचीच जास्त बदनामी होते. असंच काहीसं उबाठा गटाचं झालेलं आहे. उद्धवजी स्वतः म्हणतात की जय श्रीराम म्हणणाऱ्यांना मी हरामखोर म्हणतो. गोमूत्राला नावं ठेवायची, शेंडी जाणव्याचं हिंदुत्व आमचं नाही असं प्रत्येक सभेमधून सांगायचं, हे प्रत्येक वेळी सांगण्याची गरज नाही आहे. लोकांना कळून चुकलंय आता. तुमचं हिंदुत्व शेंडी जाणव्याचंच काय, तुमचं मुळात हिंदुत्वच उरलेलं नाहीये. आणि गोमूत्राला वगैरे नाव ठेवून साध्य काय जातं? रेस्ट ऑफ महाराष्ट्र भोपळेच मिळाले अनेक महानगरपालिकाच्या निवडणुकीमध्ये. त्याचं कारण आहे, लोक सुज्ञ झालेत आता, लोक विचार करून मतदान करतात. म्हणून तर आम्ही बोललो ना, यथा राजा तथा प्रजा. तर ज्याप्रमाणे sanjay raut हे उघड उघड कॅमेरासमोर, माईक समोर शिव्या देतात, घाण बोलतात, आलतू फालतू विचार मांडतात, ज्याप्रमाणे uddhav thackeray नेहमीच रडगाणं गातात आणि narendra modi, amit shah, अंबानी, अदानी यांच्या नावे खडे फोडतात, छाती बुडवून घेतात, बोटं मोडतात, त्यांच्या गटातले त्यांचे काही कार्यकर्ते सुद्धा असेच बनलेत आणि त्यांना मतदान करणारे काही मतदार सुद्धा असेच झालेले आहेत. आता आम्ही तुम्हाला एक व्हिडिओ दाखवणार आहोत. तो व्हिडिओ बघितल्यानंतर अनेकांच्या जीवाचा संताप होण्याची शक्यता आहे. हे बघा, narendra modi यांच्याबद्दलचा हा व्हिडिओ नाहीच आहे.
हा व्हिडिओ त्यांच्या आधीचे भारतीय जनता पक्षाचे जे पंतप्रधान होऊन गेले त्यांच्याबद्दल आहे, म्हणजेच आदरणीय स्वर्गीय atalbihari vaajpeyee यांच्याबद्दल. आत्ता निवडणुकांची रणधुमाळी झाली, या सगळ्या दरम्यान अनेक ठिकाणी Uddhav Thackeray यांनी मीटिंग्स घेतल्या. सभा म्हणता येत नाहीत त्याला, जायचं, शाखाला भेट द्यायची, शाखेला भेट द्यायची आणि लगेच तिथून कल्टी मारायची, असं बरेचदा केले त्यांनी. 15 दिवस ते चालू होतं त्यांचं. आणि हे त्यांनी केलं निवडणुकीच्या तोंडावर, जे आधी करायला पाहिजे होतं, पण त्याचा फटका त्यांना बसलेला आहे. mumbai महानगरपालिका तर गेलीच हातातून, रेस्ट ऑफ महाराष्ट्र पण गेला. पण जेव्हा Uddhav Thackeray साहेब आणि त्यांचे विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते अंबादासजी दानवे हे या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर वेगवेगळ्या शाखांना भेटी देत होते आणि तिथं लोकांना त्यांचं मत मांडायला देत होते, तेव्हा एक अत्यंत वाईट असा प्रकार घडलेला आहे, संतापजनक प्रकार घडलेला आहे. फक्त तो एका महिलेकडून घडलेला आहे, त्यामुळे फार जास्त त्यावर बोलता येणार नाही. मात्र Uddhav Thackeray उपस्थित असताना, अंबादासजी दानवे उपस्थित असताना त्यांच्या समोर या महिलेने चक्क आदरणीय स्वर्गीय माजी पंतप्रधान atalbihari vaajpeyee, ज्यांचा आदर्श अवघ्या देशासमोर आहे, देशातला प्रत्येक जण ज्यांना मानतो, त्यांना अर्वाच्य भाषेमध्ये शिवीगाळ केली आणि ती देखील यांच्या समोर. आणि एवढं होऊन सुद्धा ह्या दोघांपैकी कोणीही त्या महिलेचा माईक काढून घेतला नाही किंवा तिला तिथल्या तिथे जागेवर झापलं नाही. पहिले तो व्हिडिओ बघून घ्या मित्रांनो, थोडा जीवाचा संताप होईल तुमच्या सुद्धा, पण बघूनच घ्या, म्हणजे तुम्हाला सुद्धा कळेल की ही जी यांच्या उबाठा गटातील गरळ आहे ही किती खोलवर रुजत चालली आहे. आधी त्या महिलेचा व्हिडिओ बघून घ्या, म्हणजे त्यावर थोडंसं बोलता येईल.
लाच देतोय भडवा atalbihari vaajpeyee सारखा, लाच देतोय भडवा atalbihari vaajpeyee सारखा, त्यांना लाच देतोय. ही नाही पाहिजे सरकार, आपल्या साहेबाला निवडून आणा. आता नवीन पोरं उभा करा, जुने म्हातारे माग सरा. माझं एवढं म्हणणं आहे.
ज्या atalbihari vaajpeyee यांनी भारतीय राजकारणामध्ये एक खूप चांगला आदर्श घालून दिला, ज्यांचं जीवन एखाद्या संन्यासाप्रमाणे होतं, अत्यंत सुसंस्कारी, सभ्य, शालीन आणि विनम्र असं व्यक्तिमत्व, ज्यांचा देशातल्या प्रत्येकाला आदर वाटतो. आजही atalbihari vaajpeyee यांच्या आठवणी जागृत झाल्या की अनेकांच्या डोळ्यांच्या कडा पाणावतात.
atalbihari vaajpeyee यांचं जेव्हा निधन झालं तेव्हा अनेकांना असं वाटलं की आपली आजोबा गेली काय. आम्हाला स्वतःला वाटलं होतं असं. अश्रू अनावर झाले होते तेव्हा, कारण ते व्यक्तिमत्वच खूप उत्तुंग आम्हाला एवढं होतं. अनेकदा त्यांना राग देखील यायचा, मात्र ते स्वतःचा तोल कधी ढळू देत नव्हते. त्यांचं त्यांच्या वाणीवर प्रभुत्व होतं. कवी मनाचा माणूस. atalbihari vaajpeyee यांच्याबद्दल बोलत असताना एक शब्द आम्ही नेहमी उच्चारतो, तो म्हणजे शब्दप्रभू. होय, अटलजी शब्दप्रभूच होते. त्यांच्या कविता आजही ऐकाव्यासाच वाटतात. atalbihari vaajpeyee भाषणाला उभे राहिले की कान जागृत व्हायचे अनेकांचे. ते शब्द कानात साठवण्यासाठी, मनात साठवण्यासाठी अनेक जण आतुर असायचे. आजपर्यंत आपल्या इतक्या संपूर्ण मोठ्या राजकीय कारकिर्दीमध्ये atalbihari vaajpeyee यांच्या तोंडून विरोधकांसाठी किंवा कोणासाठी एकही अपशब्द निघालेला नाही. फक्त 2 खासदार निवडून आलेले होते तेव्हा सुद्धा संसदेत भाषण करत असताना atalbihari vaajpeyee हे बोलले होते की एक ना एक दिवस या देशामध्ये भारतीय जनता पक्षाची सत्ता असेल. मोदींनी ते करून दाखवलं. याच atalbihari vaajpeyee यांनी सांगितलेलं होतं, तुम्हें बीजेपी से लड़ना है, लड़ लो, राम से मत लड़ना, महंगा पडेगा. atalbihari vaajpeyee यांनी विरोधकांना सुद्धा नेहमीच मान दिलेला आहे, सन्मान दिलेला आहे. atalbihari vaajpeyee जर तेव्हा पंतप्रधान नसते तर आज राहुल गांधी अमेरिकेच्या तुरुंगात असता. वाजपेयींनी सोडवलेलं आहे त्यांना. दिलदार मनाचे होते वाजपेयी. आणि अशा व्यक्तीबद्दल ज्याचं हिमालयायोग्य कर्तृत्व आहे त्यांच्याबद्दल असं बोलायचं? सरकारें आएंगी जाएंगी, सत्ता का खेल चलेगा असं म्हणत भारतीय राजकीय संस्कृती टिकली पाहिजे, ती जोपासली गेली पाहिजे असा संदेश त्यांनी दिलेला होता. विचार करा, इमर्जन्सीच्या काळामध्ये वाजपेयींना सुद्धा तुरुंगामध्ये टाकण्यात आलेलं होतं, मात्र त्यांनी इंदिरा गांधींना एकही अपशब्द, अवमानकारक शब्द वापरला नाही. आणि हे बघा यांचं कर्तृत्व काय.
यांनी काय केलं कमवलं आजपर्यंत आयुष्यात? 100 लोक तरी ओळखत असतील का त्या महिलेला तिच्या एरियातले? आणि ती narendra modi यांना शिवी देत असताना atalbihari vaajpeyee यांना शिव्या देते. कमाल आहे. आणि तिथे बसलेले uddhav thackeray आणि अंबादास दानवे हे शांत बसतात. अर्थात भारतीय जनता पक्षांच्या नेत्यांना शिव्या दिल्या की यांना आनंदाच्या उकळ्या फुटतातच. हे कधी विरोध करत नाही असल्या गोष्टींचा. त्याच्यामुळे यांच्या मंचावर असल्या शिव्या देणाऱ्यांची संख्या आता दिवसेंदिवस वाढत चालली की. मित्रांनो, जे घडलं ते अत्यंत वाईट घडलं. याचं मनस्वी दुःख झालं की एक महिला जिने आभाळा एवढं कर्तृत्व असलेल्या स्वर्गीय आदरणीय atalbihari vaajpeyee यांना जाहीर मंचावरून शिवीगाळ केली. narendra मोदींना तर अशाही शिव्या बसतातच रोज सोशल मीडियावर. मात्र ही जे ओरड करतात ना, स्पेशली उबाठा गटाचे लोक, की महाराष्ट्राची राजकीय संस्कृती खालावत चाललेली आहे वगैरे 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 वगैरे, तुम्हीच खालावत नेताय. तिथल्या तिथेच जर तुम्ही त्या महिलेला अडवलं असतं किंवा सांगितलं असतं की वाजपेयींबद्दल काही बोलू नका, आज ते आपल्या नाही आहेत, हयात नाही आहेत ते, आणि जे हयात नाही आहेत त्यांच्याबद्दल तर असंही आपण आपल्या संस्कृतीमध्ये बोलत नाही कधीच, वाईट तर अजिबातच नाही. मात्र इतकं सुद्धा स्त्री दाक्षिण्य या महिलेकडे अजिबातच नाही. आणि महाराष्ट्राच्या राजकीय संस्कृतीवर आरडाओरडा करणारे uddhav thackeray हे सुद्धा कदाचित तेव्हा भानावर नसावेत, कुठल्या तरी वेगळ्याच विचारात असावेत की mumbai महानगरपालिका जर हातातून गेली तर तिजोरीच्या चाब्या जातील, या टेन्शनमध्ये ते कदाचित असावेत, म्हणून त्यांनी त्या महिलेला अडवलं नसेल. मित्रांनो, आम्हाला कल्पना आहे हा सगळा प्रकार बघून तुम्हाला सुद्धा राग आला असेल, अनावरही झाला असेल. मात्र या रागावर नियंत्रण ठेवणं देखील अत्यंत गरजेचं आहे. एखाद्यानं शेण खाल्लं म्हणून आपण शेण खायचं असं नसतं. म्हणून आपल्या कुठल्याच व्हिडिओमध्ये आपण कधीच कुठलेच अपशब्द वापरत नाही कोणाबद्दलच, कारण की आपली संस्कृतीच नाहीये, याचा आपल्या परिवाराला भान आहे आणि ते आपण जपतो. बाकी आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की कळवा. आमचा कमेंट बॉक्स तुमच्या प्रतिक्रियांसाठी आतुरतेने वाट बघत असतो, तेव्हा पटापट कमेंट्स करायला सुरुवात करा.
जाता जाता कळकळीची विनंती आणि आवाहन आहे मित्रांनो, छत्रपती sambhajinagar येथील गव्हर्नमेंट कॅन्सर हॉस्पिटल येथे काही रुग्ण आहेत ज्यांच्यावर उपचार चालू आहेत, ज्यांचे औषधं महागडे आहे, शिवाय त्यांच्या नातेवाईकांकडे सुद्धा पैसे नाही आहेत, दोन वेळचं जेवण सुद्धा ते घेऊ शकत नाही आहेत. आपण गेल्या वर्षभरापासून त्यांची मदत करतोय, त्यांची सेवा करतोय, इथून पुढेही करत राहणार आहोत. तेव्हा त्यासाठी तुम्हाला जे काही योगदान त्या गरजूंसाठी देता येत असेल ते तुमच्या इच्छेनुसार, मर्जीनुसार दिल्या गेलेल्या जीपे फोनपे क्रमांकावर अवश्य पाठवा. सोबतच marathwada तील जे हालाखीच्या परिस्थितीतील शेतकरी आहेत त्यांच्यासाठी परत एकदा आपण अन्नाचे किट्स वाटणार आहोत, जिन्नस किराणा सामान असे गेल्या वेळेस वाटले होते तसे, आणि त्यांच्या मुलांच्या शिक्षणासाठी धडपड करणार आहोत. त्यांची वह्या पुस्तकं, गणवेश या सगळ्यासाठी आपल्याला खूप काम करायचं आहे. टास्क मोठी आहे, त्यामुळेच आम्ही कुठेतरी कमी पडत आहोत, म्हणून वेळोवेळी आवाहन करत आहोत की या सत्कर्मामध्ये तुम्ही सुद्धा सहभागी व्हा आणि प्रभू श्रीरामाचं नाव घेऊन तुमच्या इच्छेनुसार, मर्जीनुसार या सत्कर्मामध्ये तुम्हाला जे सहकार्य निधी, सन्मान निधी पाठवता येऊ शकतोय, योगदान देऊ शकताय ते अवश्य द्या. जीपे फोनपे क्रमांक तुमच्यासमोर आहे. ट्रान्झॅक्शन केल्यानंतर त्याचा एक स्क्रीनशॉट व्हॉट्सअपवर नक्की पाठवा, म्हणजे त्याची डिजिटल पावती बनवून आम्हाला ती तुमच्यापर्यंत पोहोचवता येईल. प्रतीक्षा करत आहोत मित्रांनो, खूप लोक आपली वाट बघताय, अनेकांची सेवा करायची आहे. तेव्हा रामाचं नाव घ्या, मन मोठं करा आणि पुढे या. आजच्या व्हिडिओ इथेच थांबतो, रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय शिवराय, जय शंभूराजे, जय भवानी, जय जगदंब, भारत माता की जय, जय श्रीराम.
रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम. रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम. रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम. सुंदर विग्रह मेघ श्याम गंगा तुलसी शालिग्राम. सुंदर विग्रह मेघ श्याम गंगा तुलसी शालिग्राम.